लहान बाळ दगावलेच्या रागातून मिरजेत हॉस्पिटलची तोडफोड नातेवाईकांवर मेडिकल नुसार कठोर कारवाई करण्याची आय एम एची मागणी मिरजेतील प्रसिद्ध बालरोगतज्ज्ञ डॉक्टर प्रकाश अम्नापुरी यांच्या रुग्णालयात दीड वर्षाचं बाळ दगावले डॉक्टर वेळेत उपचार केले नाही तर या रागातून हॉस्पिटलच्या नातेवाईकांनी वैद्यकीय साहित्य आणि मालमत्तेचा लाखोंचं नुकसान केलंय तोडफोड मारहाणीचा प्रकार सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय दोन हजार दहा नुसार मेडिकल नुसार कारवाई करण्याची मागणी डॉक्टर रविकांत पाटील यांनी केली आहे मीराज शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रकाश अम्नापुरी यांच्या हॉस्पिटलमध्ये रात्री काही लोकांनी जमाव करून डॉक्टर अम्नापुरी यांना मारहाण करून हॉस्पिटलमधील वैद्यकीय साहित्य तसेच मालमत्तेचं तोडफोड करून मोठं नुकसान केल्याची घटना समोर आली आहे हा प्रकार सी सी टी व्हीमध्ये कैद झालाय एक वर्षाच्या बालकाला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये आणले असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं संतप्त नातेवाईकांनी हा प्रकार केल्याचं डॉक्टरांनी सांगितलंय या घटनेमुळे मिराज हे इंडिकल इंडियन मेडिकल असोसिएशन संघटनेचे डॉक्टरांनी निषेध करून संबंधितांच्यावर गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी महात्मा गांधी पोलीस ठाणे इथं धाव घेतली आहे सुरू नमस्कार मी डॉक्टर रविकांत पाटील आय एम अध्यक्ष मिरज हे आपल्याला आप सगळ्यांना माहीत आहे की मेडिकल पंढरी म्हणून आरोग्य पंढरी म्हणून प्रसिद्ध आहे कि कित्येक रुग्ण या पंढरीमध्ये रोज नित्यनिमाने आरोग्याच्या तक्रारीसाठी इथे येतात आणि आज डॉक्टर आम्हापुरे यांच्यासारख्या अतिशय सिनियर पिडॅटिशनच्या बरोबर अशा प्रकारची जी ही घटना घडती अशा घटनेचा आय एम ए मिरज म्हणून आम्ही सगळेजण या घटनेचा निषेध करतो आणि नि अशा प्रकारची घटना परत वारंवार ज्या घडता घडत गरत, घडत आहेत अशा घटनेचा पूर्णपणे आय एम ए मिरज म्हणून आम्ही निषेध करतो आणि आय एम ए म्हणून आमचा या सगळ्या गोष्टीला यांच्यावर होणारा जो हल्ला आहे डॉक्टरांवर होणारे जे हल्ले आहेत त्या हल्ल्यांवर हल्ले थांबले गेले पाहिजेत त्या हल्ल्यांवर कायद्याने कारवाई झाली पाहिजे आणि जो एक कायदा आहे की डॉक्टरांवर जर हल्ला झाला तर पाच वर्ष नॉन अवेलेबल वॉरंट आहे आणि पाच वर्ष नॉन अरेस्ट आहे आणि हा कायद्याची क त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि आत्ताच्या आत्ता याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी आय एम ए मिरज म्हणून आमची मागणी आहे आणि याच्यासाठी जे काही करावं लागेल जे काही आंदोलन करावं लागेल त्यासाठी डॉक्टर लोक पूर्ण आय एम ए रस्त्यावर उतरण्यासाठी सुद्धा तयार आहे